याचे पाय माझे चित्ती.
देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडीची माझी सर्व जोडी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी थोडा कमी करा सोडा. प्राप्त कीर्तनासाठी निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनीय देहूचे सुप्रसिद्ध साधू वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे महान संत आणि संतश्रेष्ठ श्रीमंत श्री तुकाराम महाराज. तुकोबारायांचा चार चरणाचा भोलेनाथाच्या दारामध्ये, भगवान शंकराच्या, भगवान पांडुरंगाच्या दरवाजामध्ये मागणी मागणारा अभंग आपण आज या कीर्तनासाठी निवडला आहे. या अभंगावरती चिंतन करण्यापूर्वी पैकी अल्पसा परिहार आपल्या या पवित्र श्री क्षेत्र महादेव मंदिर संस्थान गंगनबीड, तळबीड, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड या पवित्र अशा या मातीमध्ये भगवंताच्या साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी संपन्न होत असणारा हा अतिशय गोड असा अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहातील ही जागराची नाम मागणीची कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी भगवान भोलेनाथाच्या चरणी समर्पित करण्याचा हा सुयोग आहे. कार्यक्रमाला उपस्थित असणारे महाराष्ट्रातील सर्व नामवंत गायनाचार्य, मृदंगाचार्य मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रत्येकाचं नाव घ्यायला गेलं तर 11 इथंच वाजल्याशिवाय राहणार नाही. सकाळचं kirtan माझं खूप लांब आहे, पण कुठं गेलं ते? हां, जे या ठिकाणी गाण्याकरता उपस्थित आहेत ते आदरणीय हरिभक्तपरायण गायनाचार्य गंगाधर पाटील रुईकर महाराजांना धन्यवाद. वसंत पाटील बेळीकर त्यांनाही धन्यवाद देतो. हरिभक्तपरायण विठ्ठल पाटील बेळीकर त्यांनाही धन्यवाद देतो. माधव महाराज पांचाळ, बरोबर आहे ना, महाराजांनाही कोटी कोटी धन्यवाद. जे मृदंगावरती आहेत ते मृदंग सम्राट हरिभक्तपरायण मृदंगाचे महामेरू ऋषिकेश पाटील बेळीकर, ऋषिकेश पाटील त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. जे दुसरे मृदंगाचार्य आहेत ते विठ्ठल महाराज बेळकोनीकर, बरोबर आहे ना, त्यांनाही या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद. असे आपल्या या सप्ताहाला दिग्गज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. एक एकाहुनी बळी, काय सुंदर चाल म्हणली दोघांनी.